जुन्या खेळाडूंच्या तुलनेत सध्याच्या खेळाडूंना चांगल्या सुविधा मिळत असून त्याचा लाभ त्यांनी घ्यावा. खेळाला जीवनात फार महत्त्व आहे. हा वयोगटच आपले जीवन घडवत असतो. खिलाडूवृत्ती आपल्याला आयुष्यभर आनंदी ठेवते, असं प्रतिपादन ॲथलेटिक्स संघटक शिवछत्रपती पुरस्कार विजेते रंगनाथ डागवाले यांनी केलंय. शेवगाव येथील रेसिडेन्शियल विद्यालयाच्या मैदानावर क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र पुणे आणि जिल्हा क्रीडा परिषद अहमदनगर यांच्या वतीने या वर्षातील राजीव गांधी खेल अभियान अंतर्गत राज्यस्तरीय मुलामुलींच्या खो खो स्पर्धेचा शुभारंभ रंगनाथ डागवाले यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी डायव्हिंग गोल्ड मेडल विजेती संगीता पालवे, नगर महाविद्यालयाचे क्रीडा संचालक राजेंद्र निंबाळकर, रेसिडेन्शियल विद्यालयाचे प्राचार्य लक्ष्मण कासार, न्यू आर्टचे प्राचार्य लक्ष्मण मतकर, पर्यवेक्षक दिलीप फलके, जानकीराम पुणेकर, राष्ट्रीय खेळाडू सचिन सातपुते, अशोक निंबाळकर, डॉक्टर युसुफ पठाण, बबन धावणे आदी प्रमुख उपस्थित होते. डागवाले म्हणाले की खेळामध्ये हार जीत होत असते, मात्र त्याचा फार बाऊ न करता खेळाडूंनी खेळाडूवृत्ती अंगी बाळगावी. यामुळे ग्रामीण भागातील खेळाडू मोठ्या प्रमाणात पुढे येत असतात. कष्ट करण्याची तयारी ठेवा, यश निश्चितच मिळेल. यावेळी सौ पालवे, प्राचार्य मतकर, फलके, पुणेकर यांचीही भाषणे झाली.
संयोजकांनी व जिल्हा क्रीडा अधिकारी अनिल चोरमले साहेब व त्यांचे कार्यालय यांनी या ठिकाणी मला बोलवून व संयोजक या स्कूलचे प्राचार्य व कॉलेजचे प्राचार्य व मंचावरील सर्व
हॅलो. हां, इकडे कार्यक्रम चालू आहे का रे?
प्रतिष्ठित पाहुणे यांनी मला या ठिकाणी बोलून माझा जो उचित सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभारी आहोत.
अच्छा, मी त्याला विचारतो एकदा, नंतर सांगतो. मी सध्या नाही का एका कार्यक्रमात कार्यक्रम झाला की मी फोन करतो.
मी जास्त वेळ बोलू शकत नाही, बोलणार नाही. मी खेळाचा म्हणजे ग्राउंडवरचा खेळाडू आहे. भाषण करणं मला एवढं जमत नाही आणि मला जे सांगायचं ते आतापर्यंतच्या वक्त्यांनी सर्व सांगून बसलेले आहेत, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. खेळाडू उन्हात बसलेले आहेत. मी बी काही वर्षापूर्वी तुमच्यासारखंच ग्राउंडवर बस असायचो. आज माझा उचित सन्मान केला त्याबद्दल मी संयोजक आणि क्रीडा कार्यालयाचा आभारी आहोत. आता या ठिकाणी ज्या स्पर्धा होणार आहेत त्यातून निवडल्या जाणाऱ्या संघास माझ्या शुभेच्छा. त्यांनी आपलं महाराष्ट्राचं नाव देशात उज्ज्वल करावा ही माझी अपेक्षा आहे. मी अनेक खेळाडू घडवलेले आहेत. माझे बरेचसे खेळाडू या ठिकाणी बी आहे, नॅशनल इंटरनॅशनल खेळलेले. शेवगाव तालुका हा पूर्वीपासून क्रीडा क्षेत्राला प्राधान्य देणारा तालुका आहे. आमच्या वेळेस खेळणारे बरेच खेळाडू विद्यापीठ ऑल इंडिया खेळलेले आहेत. त्यापैकी एक माणिक बैरागी म्हणून होता. दहा किलोमीटर पंधरा किलोमीटरमध्ये देशात पहिला होता.
याच ठिकाणी शेवगावचा. त्यानंतर बाबू राठी हा गोळाफेक हमर थ्रोमध्ये पहिला होता. या शिवाय कबड्डी आणि खो खो, व्हॉलीबॉल या स्पर्धे या खेळामध्ये शेवगाव तालुक्याचे अनेक खेळाडू चांगले उत्कृष्ट कामगिरी करत होते. या ठिकाणी पूर्वी उत्तम मरकड म्हणून फिजिकल डायरेक्टर बी होते, ते सुद्धा कबड्डी खो खोचे प्लेयर होते चांगल्यापैकी.
खेळ खेळताना तो कशासाठी खेळायचा, तर त्या खेळातून स्वतःचे आरोग्य, शरीर सुदृढ सुदृढ व निरोगी ठेवण्याबरोबरच स्वतःच्या विकासातून देशाचे नाव जगात उंचवण्यासाठी खेळायचा. शालेय जीवनापासूनच अभ्यासाबरोबर खेळालाही तेवढेच महत्त्व प्राप्त झालेले आहे. खेळामुळे चारित्र्य संवर्धन, कौशल्य, साहसी वृत्ती, संघवृत्ती, सहनशीलता आणि निर्णय घेण्याची क्षमता इत्यादी गुणांचा विकास होतो. म्हणतात ना, sound mind in sound body, म्हणजेच निरोगी शरीरातच निरोगी मन वास्तव्य करतं. या उक्तीप्रमाणे खेळाचे महत्त्व आपल्या लक्षात येईलच. देशातील महान खेळाडू Sachin Tendulkar, Mary Kom, P T Usha, Sania Mirza यांच्याकडे बघितल्यावर एकच गोष्ट लक्षात येते की त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य खेळासाठी अर्पण केले आणि म्हणूनच ते आज यशाच्या शिखरावर आहेत. खेळामध्ये कधीही न दिला जाणारा भारतातील सर्वोच्च सन्मान भारतरत्न पुरस्कार यावर्षी सचिन तेंडुलकर या खेळाडूला मिळाला. यावरूनच आपल्याला खेळाचे महत्त्व लक्षात येईल. जर तुमच्या तुम्हाला तुमच्या कर्तृत्वावर विश्वास असेल आणि तुमच्या पंखात भरारी घेण्याची जिद्द असेल तर तुम्ही क्रीडा क्षेत्रात नाव लौकिक मिळवणारच. आज तर क्रीडा खात्याने खेळाडूंना अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. नोकरीसाठी आरक्षण आहे, प्रवेशासाठी आरक्षण आहे, दहावी बारावीच्या परीक्षांमध्ये मार्कांची वाढ आहे, अशा भरपूर सवलती दिलेल्या आहेत. आज पालकवर्गही खेळाला बऱ्यापैकी महत्त्व देत आहे. मी अकरा वेळेस चोरमुले सरांच्या मार्गदर्शनाखाली डायव्हिंग या प्रकारात राष्ट्रीय स्पर्धा खेळले. त्यांचे मला वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन मिळाले. पण ग्रामीण भागात राष्ट्रीय खेळाडू ही संकल्पनाच माहिती नव्हती, त्यामुळे म्हणावे तेवढे कौतुक होत नव्हते. पण क्रीडा क्षेत्रातील आणि चोरमुले सरांचे पाठीवर पाठीवर जेव्हा थाप पडायची तेव्हा भरून भरून उरायचे.
यावेळी बँड पथक, एनसीसीच्या पथकाने सलामी दिली. राज्यातील अमरावती, कोल्हापूर, पुणे, औरंगाबाद, लातूर, नाशिक, मुंबई, नागपूर या आठ विभागातील मुलामुलींच्या संघाचे एक एक करत आगमन झालं.
प्रत्येक संघाचे मैदानात टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करण्यात आलं. संघाने घातलेल्या विविध रंगी पोशाखामुळे वातावरणात जोश निर्माण झाला होता. या स्पर्धेत खेळाडू, प्रशिक्षक, निवड समिती सदस्य, पंच आणि क्लबचे सदस्य सहभागी झाले होते. स्पर्धेसाठी दोन मैदानांवर एक हजार प्रेक्षकांची बैठक व्यवस्था केली आहे. रेसिडेन्शियल विद्यालयातील रोप स्केपिंगच्या गोल्ड मेडल विजेते विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी यावेळी प्रात्यक्षिके सादर केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा क्रीडा अधिकारी अनिल चोरमले यांनी केलं, तर सूत्रसंचालन शासकीय कबड्डी मार्गदर्शक ज्ञानेश्वर खंगुरे यांनी केले. आभार शेवगाव स्पोर्ट्सचे अध्यक्ष अरुण वावरे यांनी केले. या स्पर्धेचे नियोजन डॉक्टर किरण वाघ, निलेश झिरपे, रमेश लव्हाट, सचिन तहकीक, सचिन वाल्हेकर, गणेश वावरे आणि शेवगाव स्पोर्ट्सचे सर्व पदाधिकारी करत आहेत. sandip dehadray सह अलीम शेख, सी चोवीस तास, शेवगाव.